औंढा नागनाथ तालुक्यातील जवळा बाजार कृषी उत्पन्न बाजार समितीची वाटचाल समृद्धीकडे असल्याचं दिसून येत आहे. जवळा बाजार कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत येणाऱ्या शिरड शहापूर उपबाजारपेठ, त्याचबरोबर हट्टा येथे असलेली उपबाजारपेठ या ठिकाणी मार्केट कमिटीच्या असलेल्या जागेत स्थानिकांच्या व्यापाऱ्यांना याचा लाभ मिळावा, कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत बाजारपेठ व्हावी, या बाजारपेठेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना देखील याचा फायदा व्हावा यासाठी जवळा बाजार येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शिवाजीराव भालेराव यांनी या असलेल्या मोकळ्या जागेत सौंदर्यीकरणाचा काम जोमात सुरू केलाय. बाजार समिती परिसरात किरकोळ दुरुस्तीसह नाले खोलीकरण, मार्केट कमिटीच्या जागेत ठिकठिकाणी पथदिवे लावली जात आहेत. या ठिकाणी मोठी बाजारपेठ निर्माण करण्यासाठी जवळा बाजार कृषी उत्पन्न बाजार समितीचे प्रयत्न सुरू आहेत. सभापती शिवाजीराव भालेराव यांच्या संकल्पनेतून सर्व संचालक मंडळाच्या मदतीनं ही बाजारपेठ करण्यासाठी प्रयत्न केले जातात. या बाजारपेठेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना देखील याचा लाभ मिळणार आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शिवाजीराव भालेराव यांच्या हाती सूत्रे आल्यापासून विविध विकास कामांना गती आली आहे.